Hello guys, तर आत्या आमची आमच्या आत्या सगळी गेली घरी आणि आम्ही एक दिवस एक्सटेंड केला आणि आता आम्ही जातोय कोकणात.
नाही नाही, काय माहिती ना, आम्ही आता जेवायला थांबू कुठेतरी. मागे आहेत कपडे.
बाराला पकडले दोन
काय ग, तू खाणार नव्हती?
खाली खाली तुमची कोलबी खाली.
अय अय काय ग, मी काहीच नाही खाणार, मी गाडीत थांबताव, मी गाडीत थांबताव.
पप्पाने आणला पप्पा पप्पा जाम आग्रह केला मला.
काटा संपल्या.
One hour later.
So guys, आता चार सव्वा चार झालेले आहेत. आम्ही सगळ्यांनी कपडे चेंज केले. जाम जसं आम्ही खाली उतरलो, जाम जामच गरम व्हायला लागला. तर आता आपण चाललोय कोकणात.
One million zillion jillion dillion cotillion times later.
Cottage. हिला जाऊन घ्यायचं का? किती भरावं
बीच, समुद्र आला, समुद्र.
चहा पिऊन ना मग रूम बघायला, तोपर्यंत मम्मीला उलट्या बिलट्या करून
छी. अरे पावती.
मला.
आपण रूम बघून यायचा का?
नाही बोलतो.
साबेट आहे.
गाईज, आम्ही शोधतोय रूम. काय?
One hour later. Two hours later. Three hours later.
Hello guys, तर आम्ही आता रूमवर आहेत आणि आता दहा वाजलेले आहेत आणि चाललो आहे आम्ही आता जेवायला. तर आता इथं एवढा सी फूडच ट्राय करू, तर बघू काय काय आपल्याला इथं व्हरायटीज भेटतात ते आणि कशी टेस्ट आहे. चांगलीच असेल, I know. आणि ते आता टेम्परेचर आहे ट्वेंटी सेवन डिग्री सेल्सिअस. कुठे आपण सेवन्टीन एटीनमध्ये होतो आणि डायरेक्ट ट्वेंटी सेवन, जी गरमी होते, काय बोलणार आता. चला आता आपण रेस्टॉरंटवर जाऊया. एवढे सगळे पॉईंट्स आपण आता उद्या बघणार आहे.
जोडतो
हे सगळं पाहिजे
One hour later.
गाईस, जेवण तर झालं आमचं एकदम. इथं ना आठलाच दुकानं बंद होतात, आपल्याकडं तरी दहा पर्यंत तरी असतातच, म्हणजे आठलाच सगळा बंद. ए बघ डेअरी, डेअरी डे बघ, आईस्क्रीम आहे का बघू चला. हे पण यांची लाईट गेले, वितरली असेल.
दिवाळी.
<laughs> फ्री वाली आईस्क्रीम होते. आईस्क्रीम बघून कोणतं कोणतं
नको, कोणच दे.
कोण पाहिजे?
तिला आजार होईल.
आधारवाडी नको, कोण पाहिजे?
तिला पिंपल होते.
अरे रात संपवलं बघ बाई. लगेच काय पण घेतात. Hello guys, welcome back to Tanisha Gaikar vlogs. तर आज आहे डे फोर आणि तुम्हाला माहितीच असेल जर तुम्ही लास्ट व्लॉग बघितला असेल म्हणजे पार्ट थ्री, तर आज आपण आलेलो आहे कोकणात हरिहरेश्वरला. मंदिरात जाणार आहे आपण आणि साईडलाच म्हणजे मंदिरालाच टच बीच आहे आणि दोन तीन पॉईंट्स आहेत तिथेच लागून, तर आपण तिथे जाणार आहे आज. आणि इथला वातावरण खूप गरम आहे. आमची रात्री लाईट पण गेलेली, आम्ही जागेच, काय म्हणजे फायदा नाही झाला ए सी रूम घेऊन पण लाईट गेलेली. आज तर मंडे आहे मस्तपैकी आणि महादेवाचंच मंदिर आहे इथे हरिहरेश्वरचं, खूप फेमस आहे. आणि इथला टेम्परेचर आहे ट्वेंटी नाईन डिग्री सेल्सिअस. जाम गरमी आहे इथे, जाम म्हणजे अचानक आम्ही धुक्यातनं डायरेक्ट इथं गरमीत आलोय, सो त्रास झाला आम्हाला सगळ्यांना. आणि त्यात तिथे लाईट पण जाते, पूर्ण रात्रभर लाईट गेलेली, वाट लागली आमची. आम्ही पूर्ण रात्री जागीच होतो.
Guys, तिकडे तो मंदिर आहे, हा तो मंदिर आहे आणि मंदिराच्या मागनंच प्रदक्षिणा घालून आपण इकडून इथे येतो. पण काय झालं, जून महिना चालू आहे ना, आजची तारीख दोन जून आहे आणि पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे बंद केलेला आहे. कारण की तुम्ही इथं पाण्याचा प्रभाव पण बघू शकता किती डेंजरस आहे आणि बीचवर जाण्यास पण मनाई आहे तशी. बघू, बघा इथे लाटा बघा तुम्ही. इकडून डोंगराच्या मागणं येऊन ती प्रदक्षिणा आहे आणि इथनं आपण इथून येऊन प्रदक्षिणा पूर्ण होते. पहिलाच करा. तर गाईज आता दर्शन झालं आमचा, आता आम्ही चाललो बीचवर. काय आहे, काय पकडतात,
चिंबोरी भेटली वाटतं त्याला.
काय भेटले या का?
बघ दिसतांग औष औष झाली
आपण जरा जास्तीच नाही लांब उभी.
तुला पाहिजे?
पप्पा
हो, एक आहे ना अजून.
ही कुठली बोला?
या झाडांना फुलं येतात, भारी लागतात.
आय
तो तो खाता बघ, तो बघ, तो बघ, त्याने घेतली बघ. मासं पकडायला गेले वाटतं ते.
कधी तो वचन
झाले नाही, वसंत नाही आला.
गाईज, घाई घाई नाश्ता पण नाही करायला भेटला सकाळी, एवढ्या याच्यावरच राहायला लागेल. हे बघा बाप कमाल, त्या इकडे बघ ना, <laughs> बाप कमाल. गाईज, तर आम्ही पाळीच्या जवळपास आलेलो आहे आणि आता आम्ही थांबलो जरा करवंद जांभळं घ्यायला.
ते वीस रुपये. मग ते काय स- एवढ्या लांब आम्हाला काय परवडायला नको? झाला आणि पाच रुपये दिला.
ही कुठे भेटली जाम? कुठे भेटली?
ते तिकडे मावाच्या हाताचे.
विकत आणले ना तुम्ही? तेच बरोबर, तुझ्या जंगलात कसं काय जाम आला?
इकडे काय नाही भेटत तात्याकडे, काय नाही. तिकडे वरती जायचं, ते दोनशे रुपये भरून आणतात कॅरेटा भरून.
कुठली भाजी आहे? काय नाव आहे?
सगळ्यांना पाचच लावले ना.
हॅलो गाय, तर आता वाजलेले तीन आणि आता आम्ही आलेलो आहे पालीला बल्लाळेश्वर मंदिरात. आमच्या अवतार बघा. कातडी. चांगला असं घेत नाही का तुला ग शान?
कुठं पण भांडण आहे मायले.
ए भांडत नाही, जस्ट त्याचं काय होता संभाषण होत. तर आता मी चाललो मंदिरात. चला मग दर्शन घेऊया आणि तुम्ही पण घ्या.
ते बघ, तिथे बघ.
अरे बापरे, खतरा टोटल इथे.
ते बघ.
हे किती आहे बघ.
बरे कुठे
बघ तिथं मासे.
बिचारे हलवले नाही. बापरे, डेंजर आहे ना.
कुठला पाहिजे?
हा काय अंजीर आहे का?
आधी अं, हा खजूर
अरे पान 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 टेस्टला कसं आहे, चांगलं आहे का?
पान नको, तो रेड वाला.
फ्लेवर मधले नंतर बघा, आधी बिना फ्लेवरचे पाहून घ्या, कारण फ्लेवर आले आधी खाल्ले तर बिना फ्लेवरचे लागणार नाही.
Best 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 bhaji pav. Guys, आता वाजलेले आहेत चार आणि आता आम्ही निघालेलो आहे. चला.
हा.
केवढूच आहे बघ तू.
इथे पाणी आहे काय खाली? हात नको खाली घेऊ राधेश.
केमिकल वाली हवा.
हे हे राहील की तोपर्यंत कोणी.
केमिकलवाली हवा जरा चांगली वाटते ना.
हॅलो गाईज, तर आता सात वाजलेले आहेत आणि कल्याणला पण जस्ट पोचलेलो आहे. आणि आमचं चाललेलं एकविराईच्या मंदिरात जायचा, पण काय झाला, प्रवासाचा आम्हाला जरा त्रास झाला, त्याच्यामुळे तेवढा वरती चढायला नसता जमला. सो आम्ही रिटर्न कल्याणला आलो, नाहीतर आम्ही स्टे करणार होतो तिथेच, पण कल्याणला आलो. तर ही महाबळेश्वर सिरीज इथेच संपते आणि तुम्हाला ब्लॉग कसे वाटले ते नक्की सांगा. आणि ब्लॉग तुम्हाला जास्ती ॲक्च्युली मीच सांगते की चाव चाव मजाक मस्ती नाही एवढी म्हणजे वाटणार, पण काय झालं माहिती का, आमच्या रोजच्या घाई गडबड गोंधळ एक्झाम्स टेन्शन सगळ्यापासून आम्हाला दूर मस्त आम्ही नेचरमध्ये पीस पाहिजे होता म्हणून गेलेलो आणि इतकी मस्त ट्रिप झाली. तुम्हाला ब्लॉग कसे वाटले ते नक्की नक्की मला सांगा आणि तुमचे काय सजेशन असतील ते पण सांगा, मी नक्की ऐकेन. And that's it for today guys. भेटूया आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.